पंतप्रधान नरेंद्र Modi म्हणाले की ओबीसींचं आरक्षण काढून मुस्लिमांना देण्याचा काँग्रेसचा घाट आहे. तर तिकडे मुस्लिम आरक्षणाबाबत विधान करणाऱ्या लालूंनी आपलं विधान फिरवलं. त्यामुळे आता प्रश्न पडतोय की मुस्लिमांसाठी ओबीसी आरक्षणाचा बळी की मतांसाठी फुकटची हाळी, याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
lalu Prasad Yadav यांनी मुस्लिम आरक्षणाबाबत एक विधान केलं.
आरक्षण के पक्षधर है ना, वो तो संविधान को ख़त्म करना चाहते हैं, लोकतंत्र को ख़त्म करना चाहते हैं. रिजर्वेशन तो मिलना चाहिए मुसलमानों को पूरा.
लालूंनी हे विधान केलं आणि भाजपचे नेते यावर बोलू लागले.
भारत के विभाजन की आधारशिला इनके द्वारा रखी जा रही है, जिसको मतदाताओं को जिस पर अपना जवाब देना चाहिए और इनको पुरजोर इनको जवाब देते हुए इनको नकारना चाहिए.
कि जब मुस्लिम आरक्षण का विषय पूछा गया तो उन्होंने कहा हां मिलना चाहिए, और आगे जो सबसे गंभीर शब्द था वो था पूरा का पूरा. तो यदि पूरा का पूरा मुस्लिम समाज को आरक्षण मिलना चाहिए तो यह साफ हो गया कि एससी, एसटी और ओबीसी का हिस्सा मारकर वो मुस्लिम समाज को आरक्षण देना चाहते हैं. यह हमारी आशंका सत्य साबित हो रही है.
हाच मुद्दा पंतप्रधान मोदींनी पुढे नेला. बीडच्या सभेत मोदींनी यावरून काँग्रेसला टार्गेट केलं.
जो एससी, एसटी, ओबीसी को आरक्षण मिलता है वो बंद करके ये लोग पूरा का पूरा आरक्षण मुसलमानों को देना चाहते हैं. आज सुबह उन्होंने कहा है, ये इस देश के हर दलित, पिछड़े, आदिवासी के लिए खतरे की घंटी है.
इतके हास्यास्पद विधानं करतायत. काय म्हणतात की काँग्रेस आली सत्तेत तर तुमच्या घरातली खोली काढून घेतील, पुन्हा काय म्हणतात की तुमचं मंगळसूत्र विकतील, काय म्हणतात की तुम्हाला सरकारी कॉन्ट्रॅक्टमध्ये मुस्लिम समाजाचा वाटा, मुस्लिम समाजाचं आरक्षण सरकारी कॉन्ट्रॅक्टमध्ये देतील. म्हणजे आता ठीक आहे, मी त्यांची सहानुभूती मला वाटते त्यांच्याबद्दल, ते खूप परिश्रम करतात, पण अशा प्रकारे वक्तव्य करून त्यांच्या मानसिकतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होतं.
मोदींनी महाराष्ट्रात येऊन हे विधान केलं, त्यामुळे स्वाभाविकच मोदींच्या या विधानामुळे राज्यातल्या राजकीय वर्तुळातून सुद्धा प्रतिक्रिया उमटल्या.
मोदीजी ज्या वेळेला ह्याला होते, गुजरातमध्ये होते, त्यावेळेला काही मुस्लिम जातींना आरक्षण त्यांनी सुद्धा दिलेलं आहे. त्याच्याबद्दल त्यांनी काय केलं नाही. आत्ता हा मुद्दा का उपस्थित ते करतात? कारण त्यांच्याकडे आत्ता भांडण्यासाठी काहीही मुद्दा नाही.
मुस्लिम एक वेगळा धर्म समजून तुम्ही धर्माच्या आधाराने तुम्हाला रिझर्वेशन कसं काय मिळणार, आणि तेही शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब जे कित्येक शतकानुशतकं मूल प्रवाहापासून वंचित आहे, त्यांच्या तोंडातला घास काढून तुम्हाला कसं बरं आम्ही देणार किंवा ते देऊ शकणार? विषय हा इथं आहे.
मुख्य म्हणजे हा मुद्दा ऐन लोकसभा निवडणुकीत समोर आलाय, तोही 3 टप्प्यातल्या निवडणुका पार पडल्यानंतर. त्यामुळे मुस्लिम आरक्षणावरून मतांसाठी फुकटची हाळी देण्याचा हा प्रयत्न आहे का हे सुद्धा समजून घ्यावं लागेल.
आरक्षण हे सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणाच्या आधारावरती मिळालेलं आहे. त्याला धर्माचा कोणताही आधार नाही आहे. परंतु ते विपरीत काहीतरी गोष्टी सांगून म्हणजे मुस्लिमांना आरक्षण द्यायचं नाही असं मुळात त्यांचं राजकारण आहे. पण त्याला ते मुलांना असं द्यायला लागले की त्यांना धर्माच्या आधाराने मिळतं. हे स्पष्ट करायला पाहिजे असं मला वाटतं.
आता मुळात ज्या लालू प्रसाद यादवांच्या वक्तव्यावरून हा मुद्दा पुढे गेला त्या लालूंनीच आपल्या विधानावरनं घुमजाव केला.
मंडल कमीशन मैंने लागू किया था। हम आरक्षण सामाजिक आधार होता है, धर्म आधार नहीं होता है। अटल बिहारी वाजपेयी जी ने संविधान समीक्षा आयोग बना दिया था। और ये लोग यही चाहते हैं ये लोग कि ये जो थर्ड फेज का जो चुनाव हो रहा है पूरा खुजली इनको खुजला रहा दे इनका। हाँ, वो ख़त्म कराना चाहते थे। पिछड़ा विरोधी लोग है ना, दलित पिछड़ा विरोधी है।
सध्या काही प्रमाणात मुस्लिमांना ओबीसी प्रवर्गाअंतर्गत आरक्षण दिलं जातं. आरक्षणाचा हा वर्ग धार्मिक किंवा जातीय समूहाऐवजी मागासवर्गीयांसाठी आहे. त्यामुळे हे आरक्षण न्याय असल्याचं कोर्टानंच म्हटलंय. अनेकदा मुस्लिम आरक्षणाविरोधात कोर्टात धाव घेतल्यानंतर सुद्धा त्याचा टिकाव लागला नव्हता. अशात ही सगळी पार्श्वभूमी असताना ऐन निवडणुकीत राजकारणी जेव्हा हे असे मुद्दे रेटतात तेव्हा त्यांचा उद्देश काय आहे हे समजण्याइतकं आपल्याला सुज्ञ व्हावं लागेल. गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.